हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बहुतेकांना माहिती आहे, म्हणजे बहुतेक जे आपल्या महिला वर्ग आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. दोन डिसेंबरपासून आपला मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. सगळ्या आपल्या ज्या बाराही महिने आहेत त्या महिन्यांमधून मार्गशीर्ष महिना हा खूप खूप पवित्र मानला जातो. म्हणून तर आपले जे दत्तगुरू आहेत त्यांचाही जन्म हा मार्गशीर्ष महिन्यातच झाला आणि त्यांची जयंती आहे चा चौदा डिसेंबर, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्येच तो येतो आणि खूप असा पवित्र महिना आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यात हे महालक्ष्मी व्रत केल्याने सुख समृद्धी धनधान्य हे आपल्या घरी येतं आणि हे करावं त्या आणि केल्याने आपल्याला खूप प्रसन्नता मिळते आणि घरात खूप शांतताही जाणवते. आणि तसं बघायला गेलं ना की खूप छान फिलिंग येतं. जे जे महिला या पुरुष वर्ग हे दोन्ही करतात, जे जे जर प्रत्येकजण जेव्हा हे महालक्ष्मी व्रत करतं ते प्रत्येकाला खूप छान अनुभव येत असतो. आणि मलाही तो आलेला आहे सात वर्षापूर्वी, जेव्हा आमच्याकडे काहीही नव्हतं आणि मी हे महालक्ष्मी व्रत लग्ना अगोदरही करत होते, पण जेव्हा मी लग्न झाल्यावर करायला घेतलं होतं तेव्हा माझ्याकडे काहीही नव्हतं. फक्त एक छोटासा पाट होता जो मी नवीनच घेतलेला होता, आमची नवीनच सुरुवात होती आणि तो मी जस्ट स्वयंपाकाला वापरायची. पण माझ्याकडे मांडणी करायला लक्ष्मी महालक्ष्मी व्रत हे सगळं पूजा मांडणी करायला माझ्याकडे काही नसल्यामुळे तो पाट मी तिथे बसण्यासाठी न वापरता पूजेसाठी वापरला. आणि खूप छोटासा असा पाट होता आणि त्यावर मी मांडणी केली आणि थोडंसं खूप वाईटही वाटत होतं कारण मी पूर्ण व्यवस्थित करू शकत नव्हते. पण आहे ना की आपण मनाने केलं तर काही देव आपल्याला नक्की पावतो आणि मला तिथेही देवी पावली. आम्ही मग ते महालक्ष्मी व्रत केलं पहिल्या गुरुवारी आणि दुसऱ्याच गुरुवारी मी तुम्हाला सांगते की माझं घर पूर्ण भरलं गेलं. ज्या घरात माझ्या काही कसलंही सामान नव्हतं ते दुसऱ्या गुरुवारी माझं घर भरलं गेलं, माझ्या घरात सगळ्या वस्तू आल्या. त्यामुळे तेव्हापासून तर मा मला खूप चांगला अनुभव आलेला आहे आणि ते त्या वेळेपासून तर मी शक्यतो कधीही सोडत नाही. म्हणजे लग्ना अगोदर तर कसं व्हायचं की आपण लहान असल्यामुळे आपल्याला त्या गोष्टी नाही समजायच्या, पण आता मला त्याचं खूप म्हणजे गांभीर्य <laughs> समजायला लागले आणि मला खरं स्वतःला प्रचिती आली की खरंच महालक्ष्मी व्रत केल्याने आपल्याला सुख समाधान स संतती संपत्ती या म्हणतात ना ते सगळ्या गोष्टी मिळतात. आणि नाही मिळाल्या तर असं काही नाही, जे तुमच्या नशिबात आहे, जे परमेश्वराने या जे देवीने तुमच्या नशिबात जे लिहिलेलं आहे त्या गोष्टी नक्कीच मिळतात. आणि तुम्हाला मी नक्की सांगेन, यावर्षी माझी खूप इच्छा होती की देवीला मी स्वतः अशी साडी नेसवावी, म्हणजे विकतचं जे असतं ते तेही मी आणलं होतं, पण माझं मन काय मानेना.
सो मी माझ्याकडे नवीन ब्लाऊज पीस होता, ते ब्लाऊज पीसने मी स्वतः म्हटलं साडी नेसवणार, कारण का कोणास ठाऊक मी स स- विकत घ्यायला गेले रेडीमेड, पण मी घेतलं, पण मला ते जमेलच नाही. म्हणजे मी छानपैकी देवीचा मुखवटा वगैरे सगळं खरेदी केली, छानपैकी वस्त्रही खरेदी केले, पण एक असतं ना की मला नाही, मला माझ्या मनाने मला माझ्या देवीला सजवायचं आहे. तर मी माझ्या साडीचा, नवीन साडीचा ब्लाऊज पीस कट केला आणि तो मी साडी म्हणून नेसवली. तर छान वाटलं, माझ्या मनाला खूप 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 भारी फील झालं. आणि म्हणतात ना की आज mahalaxmi vrat हा पहिला गुरुवार आहे आणि आज विनायक चतुर्थीसुद्धा आहे. म्हणजे खूप छान योग जुळून आला आहे. म्हणजे असा योग शक्यतो खूप वर्षानंतर आला आहे. म्हणजे आज रवी योगसुद्धा आहे, आज ध्रुव योगसुद्धा आहे असा. त्यामुळे काही जे आहेत महिला वर्ग, पुरुष वर्ग, त्यांनी जर आपल्या जे आपलं प्रवेशद्वार आहे तिथे आपण पाऊले काढायची, लक्ष्मीची पाऊले काढायची. म्हणजे ज्या ज्यांना आपल्याला हे लक्ष्मी व्रत करता येत नाही, ते पाऊले काढले तरी त्यांना लक्ष्मी व्रत हे फलदायी ठरतंय. परत गोमाता, गोमातेला हरभरा आणि गूळ चारल्याससुद्धा आपल्याला महालक्ष्मी प्रसन्न होते. आणि वर्षातून एकदा का होईना आपण गोमातेला आपण हरभरा आणि गूळ हे नक्कीच ग्रहण करायला द्यावा आणि त्या अनुषंगाने का होईना आपल्याकडून हे चांगलं पुण्य घडतं. तर आहे म्हणजे mahalaxmi vrat जरी करता नाही आलं तरी ह्या गोष्टीही तुम्ही करू शकता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. गोमातेला खूप खूप पवित्र स्थान आहे या महिन्यामध्ये. आणि तसं बघायला गेलं ना की दत्त जयंती ही गुरुवारीच येते. आपले जे श- श्री स्वामी समर्थ ह्यांचं ह्यांनाही आपण गुरुवारीच जास्त मान देतो. म्हणजे बघा तुम्ही, मार्गशीर्ष महिना हा अत्यंत अत्यंत पवित्र मानला जातोय. तर मी अशा पद्धतीने मांडणी केली. जर काय माझ्याकडून चुका झाल्या असतील तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर अशी साडी मी नेसवलेली आवडली असेल तर तुम्ही स्वतःही ट्राय करा, कारण खूप छान वाटतं. जे रेडीमेड आपण वस्त्र आणतो ते नेसवण्यापेक्षा आपण स्वतः हाताने काहीतरी कलाकारी करून नेसवले ना तर त्याच्यामधलं सुख हे काही वेगळंच असतं. आणि आणि आपल्याला जर mahalaxmi vrat जर करता नाही आलं तर अजून एक उपाय आहे, तुम्ही लक्ष्मीनारायणाचा फोटो आणून त्याचीही पूजा करू शकता. जर तुम्हाला हे करायला जमत नसेल तर, हे देवीची पूजा करायला जमत नाही तर विश म्हणजे न नारायण आणि लक्ष्मी हेही खूप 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 प्रसन्न होतात आपल्यावर. कारण असं काही नाही आहे की आपल्याला महालक्ष्मी व्रतच केलं पाहिजे. कारण त्यांचीही पूजा केली तरी चालते. हाही उपाय आहे ज्यांना शक्य होत नाही त्यांच्यासाठी. आणि कसं आहे ना, हे सगळं मनावर आहे, मनाने करणे, बाकी सगळं देवावर सोडून द्या. कारण कसं आहे ना, आपण कसं करतो, काय करतो, खूप महाग करतोय का खूप स्वस्त करतोय, ह्या गोष्टींशी घेणं देणं काही नसतं. तुम्ही जे काही करता ते तुमच्या पूर्ण मनाने करताय का हे महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला महालक्ष्मी प्रसन्न होणार, हे नक्की लक्षात ठेवा. कारण तामझाम केल्याने या खूप महागडं वगैरे काही केल्याने, सिंपल पद्धतीने केल्यानेही आपल्याला महालक्ष्मी प्रसन्न होते. खूप जणांचा गैरसमज असतो की मी खूप काही डेकोरेशन केल्याने या खूप काही गाजावाजा केल्याने सगळं काही होतं. मी तुम्हाला स्वतः सांगेन की दहा वर्षानंतर मी यावर्षी मुखवटा देवीचा आणला, साडी देवीला नेसवली. आतापर्यंत मला शक्य होत नव्हतं, पण यावर्षी मला शक्य झाले, मग मी घेऊन आली. तर देवी मला प्रसन्न झाली हे मी नक्कीच मान्य करेल. आणि आपण आता कथा सुरू करूया.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ऐका ऐका हो भाविक भक्तजनांनो, एकाही श्री महालक्ष्मी व्रताची कथा. कथेत वर्णविला आहे श्रींचा महिमा अनंत. मनोभावे श्रद्धेपूर्वक कथेचे वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर, सुख समृद्धी ऐश्वर्य वैभव सारे काही येईल घरदारी. श्री कृपे करुणी दीर्घायुषी सुशील संस्कारी संतती खेळती अंगणी, मनेच्छा सारी होती पूर्ण. श्री महालक्ष्मीचे नावे रूपे अनेक आहेत. या अवनीतळावरती शक्ती शांती जाती शांती कांती वृत्ती स्मृती छाया माया लज्जा सज्जा श्रद्धा दया तुष्टी माता अधिष्ठात्री. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासिनी सुरवीर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकर जठरी जन्म विलादाता, सहस्त्रवदने भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
तुम्ही बघितलं असेलच तर नमस्कार. कसं झालंय ना, आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आज छान पद्धतीने पूर्ण दिवस चांगला गेलेला आहे. आपली देवीची मांडणीही झालेली होती आणि आज आपण देवीसाठी हा नैवेद्य बनवला होता बघा. भात, पनीरची भाजी, पुरी, भजी, श्रीखंड आणि गुलाबजामुन. तर हा देवीसाठी आपण नैवेद्य बनवला होता आणि देवीने ही गोड म्हणून घेतला असेल. तर आपण आजचा हा आता सगळा समारोप घेऊया आणि आता आम्हीही जेवून घेतो. तर तुमच्याही घरी छान पद्धतीने आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार साजरा झाला असेल आणि सगळ्यांच्या घरी खूप छान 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 गोडधोड गोडधोड तयार झालं असेल. तर सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्या, आम्हीही घेतो. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. त्यांना घे ना. नको. मस्त.